नमस्कार मित्रो थ, हो, उन, तर आज आम्ही चाललो आहोत मांजरी केशवनगर हडपसर टू सासवड आणि इथे जात असताना मी ब्लॉक बनवलेला आहे तर हे पुण्यामधील मांजरी भागातील या बिल्डिंग्ज आहेत तर इथून आम्ही एका शॉर्टकटने चाललेलो आहोत तर इथेच हडपसरच्या साईडला तुम्हाला या असं एक जागा बघायला मिळेल आणि हे पांडरंगाची पालखी पुण्याहून आणखी तिकडे जायला सुरू आहे तर काही पालख्या रिटर्न पण येत आहेत आणि जर हा सासवड डोंगरकडे जाणारा व्ह्यू जर बघितला तर तुम्हाला इथे वेगवेगळे पाणी वगैरे पण बघायला मिळतील तर सध्या मॉर्निंगला आम्ही सकाळी दहा वाजता निघालेलो आहोत आणि जर आज आहे विकेंड शनिवार आणि जर इथं बघितलं तर तुम्हाला रोडला एवढी काही गर्दी वगैरे दिसणार नाही परंतु हा सध्या चार जुलै म्हणजे आज तारीख होती आणि जूनमध्ये थोडासा पाऊस पडल्यामुळे जर इकडं बघितलं तर एकदम सगळी हिरवळ वगैरे दिसत आहे ढोंगरावरती आणि सध्या जर तुम्ही हा एरिया व्हिजिट केला तर तो नक्कीच मस्त वाटणार आहे आणि तुमचं एक मन नक्कीच प्रसन्न होणार आहे तर मी थोडेसे हे शूटिंग्स वगैरे काढलेले आहेत आणि आम्ही जर तुम्ही पुण्याकडच्या साईडवरून येत असाल हडप सरकारच्या साईडवरून तो तुम्हाला चढ दिसेल तर आम्ही जाता जाता इथे जोगेश्वरी मिसळ एक मिसळ वगैरे काढली होती जी की पुण्याची फेमस आहे तर सध्या अचानकच आम्हाला मधून पाऊस पण सुरू झाला होता तर पावसामध्ये ज्यावेळेस तुम्ही ट्रेकिंग वगैरे करता किंवा एखादा घाट वगैरे सर करता त्यावेळेस मी वेगळा दिसतो त्याच्यानंतर आम्ही एका ठिकाणी फ्लॅट बघायला गेलो होतो पुण्यातील फ्लॅटच्या किमती माहीतच आहेत तर हे खुरसुंगी गावातून तुम्हाला हा असा व्ह्यू दिसेल फ्लॅटचा वगैरे आणि हा व्ह्यू इथे काही पर्यटक थांबलेले आहेत जे की फोटो वगैरे काढत आहेत तर हे फोटोशूटसाठी पण सर्वात बेस्ट ठिकाण आहे आणि जर बघितलं तुम्हा तर तुम्हाला एक राईट साइडला एक सर्व बिल्डिंग दिसतील आणि लेफ्ट साइडला तुम्हाला एक डोंगराखा वगैरे दिसतील आणि इकडचे रोड वगैरे जर बघितले तर एकदम प्रॉपर आहेत इथे काही इश्यू नाही आहे रोडला इकडे जास्त गर्दी पण होत नाही आणि म्हणजे खूप खाली रिकामा पण रोड आहे असं काही नाही तर आम्ही हे जो व्हिडिओचा पार्ट आहे तो रिटर्नचा आहे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हा सासवड घाट उतरता त्यावेळेस हा रिटर्नचा गेलेला आहे आणि पुढे नेक्स्ट याच्यामध्ये पण काही क्लिप्स टाकलेले आहेत तर सध्या थोडा थोडा पाऊस या लागलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे थिंब दिसते जसं की इथे मोस्टली पाऊस हा जास्त डोंगरावरती भागावरतीच पडतो कारण इकडे हवा थंड होऊन हे दिसते जर आम्ही जेव्हा आम्ही हा डोंगर खाली सर केला होता त्यावेळेस तिकडे म्हणजे पुण्याकडच्या भागाला किंवा सासवड भागामध्ये काही पाऊस नव्हता नंतर तो, तो चार पाच वाजता आला होता तर सध्या फक्त ज्यावेळेस तुम्ही घाट वगैरे खाली उतरतात त्यावेळेस तुम्हाला एक सावधान हे बाळगूनच तुम्हाला रस्ता खाली उतरावा लागेल कारण स्लीप हो जास्त असतात आणि कृपया गाडी चालवताना तुम्ही नक्की काळजी घ्या आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पावसा चालला त्यावेळेसचा जो अनुभव असतो आणि मजा असते ते यायचं असते तर इथे बघितलं काही लोक रिस्क घेऊन फोटो वगैरे काढत आहेत आणि समोर जे तुम्हाला किल्ल्यासारखं दिसत आहे ते एक डॅम आहे तर मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे झूम करून दाखवतो की हा एकदम टॉपचा व्ह्यू आहे आणि जर तिथे बघितलं तर तिथे मध्ये एका साईडला डॅमसारखं आहे जे की पाणी वगैरे तिथं साठलं जाते तर मी तुम्हाला हे झूम करून दाखवतो आणि पुढून जर बघितलं तर त्या सर्व इमारती वगैरे होत्या तर सगळ्या टॉप साईडला वार वगैरे सुटलेला आहे एकदम शांत आणि मोकळी हवा लागलेली आहे आणि त्यामुळं इथे ढग वगैरे ते पण वातावरण इथे मस्त वाटत आहे